नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या भागामध्ये मी तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज आपल्याला घड्याळावरील काही प्रश्नाचे टाईप शिकायचे आहेत. जर त्याआधी जर तुम्ही चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब जर केलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. तर आता इथे एक घड्याळ आहे आणि ह्या घड्याळामध्ये मिनिट काटा तीनशे साठ अंशातून काय करतो, फिरतो आणि दोन लगतच्या अंकांमध्ये तीस अंशाचं माप असतं. म्हणजे एक आणि दोन या अंकांमधील तीस अंशाचं काय असतं, माप असतं. तर आता इथे एक उदाहरण दिलेलं आहे. तर ह्या उदाहरणामध्ये दोन वाजून तीस वाजता तास काटा व मिनिट काटा यांमधील कोन किती अंशाचा असेल. आता हे उदाहरण सोडवताना प्रथम काय करायचे आपल्याला दोन पासून सहा पर्यंतचे अंश काढून घ्यायचेत. आता दोन पासून सहा पर्यंत एक, दोन, तीन आणि चार, चार तास होतात. म्हणून आपल्याला हे चार तास गुणिले काय करायचे, तीस अंश करायचे. तीस अंश का करायचे तर दोन अंकांमध्ये किंवा लगतच्या अंकांमध्ये तीस अंशाचं माप असतं. म्हणून आपल्याला काय करायचंय, दोन पासून सहा पर्यंतचे तास काढून घ्यायचे आणि त्या तासाला काय करायचं, तीसने गुणायचं. आता आपण जर तीसने चारला गुणलं तर किती मिळतं आपल्याला, एकशे वीस अंश काय मिळतं, माप मिळतं. आता इथे आपल्याला एकशे वीस अंश हे काय मिळालंय, माप मिळालेलं आहे चार तासांचं. पण तर आता आपण जे माप काढलेलं आहे ते माप चार तासांचं काढलेलं आहे, म्हणजे दोन पासून सहा पर्यंत काढलेलं आहे. म्हणून आपल्याला काय करावं लागणार आहे, तास काटा हा अडीच वाजता मधोमध आलेला आहे. म्हणून इथे आपल्याला जे मागचे जे अंश आहेत पंधरा अंश हे काय करावं लागणार आहे, एकशे वीस मधून वजा करावे लागणार आहेत. म्हणजेच एकशे वीस अंश वजा पंधरा अंश हे वजा करावे लागणार आहे आणि वजा केल्यानंतर एकशे पाच अंश हे काय येणार आहे, आपलं उत्तर येणार आहे. म्हणजेच अडीच वाजता तास काटा आणि मिनिट काटा यांच्यामध्ये एकशे पाच अंशाचा कोन तयार होणार आहे. तर आता ह्या पद्धतीने आपण सोडवलं, पण ही पद्धत खूप किचकट आहे आणि वेळ खाऊ आहे. जर आपण परीक्षेमध्ये जर या पद्धतीने जर हे गणित सोडवले तर आपला खूप वेळ वाया जाणार आहे. म्हणून मी तुम्हाला या पद्धतीचं जे उदाहरण आहे हे एका सोप्या मेथडने किंवा शॉर्ट मेथडने कसं सोडवायचं हे सांगणार आहे. आता ही शॉर्ट मे मेथड आहे, या मेथडमध्ये आपल्याला एक सूत्र आहे आणि हे सूत्र पाठ करून ठेवायचं आहे. ह्या सूत्रामध्ये जेव्हा आपण ह्या किमती घालू तेव्हा आपलं गणित हे दोन ते तीन सेकंदामध्ये सुटणार आहे. तर आता आपण या सूत्रामध्ये किमती घालणार आहोत आणि आपल्याला वेळ दिलेली होती दोन वाजून तीस मिनिटाची, म्हणून आपल्याला इथं तास लिहायचे आहेत. तर तास किती आहेत, तर दोन तास आहे.
गुणिले तीस वजा अकरा छेद दोन गुणिले मिनटं किती आहेत तर आपले दोन वाजून तीस मिनटं आहेत म्हणून तीस मिनटं इथं लिहायचे आहेत. आता जी वरची वेळ होती दोन वाजून तीस मिनटं ही आपण काय केली या सूत्रामध्ये घालून घेतली आणि आता ह्याला काय करायचं आहे संक्षिप्त रूप द्यायचं आहे. तर आता संक्षिप्त रूप देताना काय करायचं, ह्या दोघांचा गुणाकार करायचा. तीस गुणिले दोन बरोबर साठ वजा इथं बे एक बे आणि इथं पंधराचा भाग जाणार आणि ह्या दोघांचा गुणाकार. तर ह्या दोघांचा गुणाकार किती येतो एकशे पासष्ट. यांची काय करायची आहे वजाबाकी करायची. आता एकशे पासष्ट मधून साठ वजा केले तर उत्तर किती मिळतं एकशे पाच अंश. आता इथे हे वजाचं चिन्ह आहे, ह्या वजाच्या चिन्हाचा विचार न करता आपल्याला डायरेक्ट मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करायची आणि जे येणारं उत्तर आहे तो ते काय आहे आपलं कोणाचं अंशाचं माप आहे. तर आता तास काटा आणि मिनिट काटा या दोघांमधील एकशे पाच अंशाचा कोन तयार होतो. घड्याळावरील दुसरा टाईप आहे. इथं साडेबारा वाजता तास काटा व मिनिट काटा यामधील कोन किती अंशाचा असेल तर इथे आपल्याला काय करायचं आहे, वरचं जे सूत्र आहे ते सूत्र काय करायचं आहे अर्ध सूत्र घ्यायचं आहे. म्हणजे आपल्याला फक्त अकरा छेद दोन गुणिले मिनिट एवढंच सूत्र घ्यायचं आहे आणि या सूत्रामध्ये काय करायचं आहे किमती घालायच्या आहेत. आता अकरा वाजून तीस वाजता तर इथं काय करायचं आहे अकरा छेद दोन आणि गुणिले फक्त मिनिटं घ्यायचेत, म्हणजे साडेबारा आहेत इथं म्हणून आपल्याला फक्त मिनिटं किती घ्यायचेत वरचे तीस मिनिटं आणि यांना काय करायचंय संक्षिप्त रूप द्यायचंय बे एक बे आणि इथं किती येणार पंधरा, तर पंधरा गुणिले अकरा बरोबर किती तास काटा आणि मिनिट काटा यांमध्ये एकशे पासष्ट अंशाचा कोन तयार होईल. आता घड्याळावरील टाईप तिसरा आहे तर यामध्ये बारा वाजून छत्तीस वाजता तास काटा व मिनिट काटा यामधील कोन किती अंशाचा असेल तर या उदाहरणामध्ये आपल्याला वरील अर्ध्या सूत्राचा वापर करायचा आहे, म्हणजेच अकरा छेद दोन गुणिले मिनिट. आता या सूत्रामध्ये काय करायचं आहे आपल्याला किमती घालून घ्यायच्यात. तर अकरा छेद दोन ते आहे तसेच लिहायचे आणि मिनिटं किती आहेत तर छत्तीस आहे. आता यांना काय करायचंय संक्षिप्त रूप द्यायचंय बे एक बे आणि इथं किती येणार अठरा येणार, म्हणजेच अठरा गुणिले अकरा ह्यांचा गुणाकार किती येतो एकशे अठ्ठ्याण्णव, एकशे अठ्ठ्याण्णव अंश. आता हा गुणाकार एकशे ऐंशी पेक्षा मोठा आलेला आहे. हा गुणाकार एकशे ऐंशी पेक्षा मोठा आला म्हणून आपल्याला काय करायचं आहे तीनशे साठ मधून हा गुणाकार वजा करायचा आहे. तीनशे साठ मधून काय करायचं आहे आलेला गुणाकार वजा करायचा आहे, म्हणजे तीनशे साठ वजा एकशे अठ्ठ्याण्णव बरोबर एकशे बासष्ट अंश. बारा वाजून छत्तीस मिनिटांनी तास काटा व मिनिट काटा यांच्यामध्ये एकशे बासष्ट अंशाचा काय होणार आहे? कोन तयार होणार आहे. तर अशा प्रकारे आज आपण घड्याळावरील काही प्रश्नांचे टाईप शिकलो आहोत. तर पुढील भागामध्ये आपण घड्याळावरील आणखी काही टाईप आहेत ते शिकणार आहोत. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.